नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी परभणी येथील दिवंगत सोमनाथ सूर्यवंशी आणि बीड येथील संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर आज रिपाई आठवले मराठा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब मिरजे आणि व्यापारी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष पोपटशेठ घनवट यांनी बीड येथील तहसीलदार कार्यालयासमोरील नीलकमल हॉटेलमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत बीड हत्येतील संतोष देशमुख यांच्या प्रकरणाशी नामदार धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचा कोणताही संबंध नसल्याचं म्हटलं आहे. याबाबत संपूर्ण चौकशीचे निवेदन बीड तहसीलदार तसेच बीड पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांना देण्यात आले असून या घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत रिपाई आठवले पक्षाचे मराठा आघाडी प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब मिरजे, व्यापारी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष पोपटशेठ घनवट, प्रदेश सचिव सचिन वाघमारे, व्यापारी आघाडीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष माणिक पौल, मराठवाडा अध्यक्ष राजाभाऊ एटेवाड, मराठा आघाडी कोपरखैरणे अध्यक्ष चंदू पाटील, नवी मुंबई उपाध्यक्ष बाळू महाराज बडे, महेंद्र मोरे, गोरख थोरात, छगन थोरात आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आरोपीला कुठलीही जात नसते आणि कुठलाही त्याला पंथ नसतो, कुठल्याही तो धर्माचा नसतो. तो गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, तो कुठल्या पक्षाचा असो किंवा कुठला असो. आता ह्या राजकारणामध्ये OBC आणि मराठा हे जे चाललेलं आहे गेल्या 3 वर्षापासून, तर त्याचं हे पडछाया आणि त्याचे हे पडसाद बीड जिल्ह्यामध्ये उमटत आहे. एकाच जिल्ह्यामध्ये दोन्ही OBC नेते मंत्री बनवले आहेत, त्यामुळे काही मराठा समाजाचे नेते द्वेषापोटी धनंजय मुंडे साहेब यांना बदनाम करण्याचा हा डाव करतात. या दोन्ही गुन्ह्यामध्ये जे कोणी आरोपी असतील त्यांना पोलिसांनी शोधावं. तसं आम्ही पोपटशेठ घनवट आणि आमचे वाघमारेजी, आम्ही सर्व आमच्या टीमने जाऊन निवेदन दिलेलं आहे, SPला दिलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. पोलीस यंत्रणा त्यांचा त्यांचा तपास करतील, त्यात काही दुमत नाही. ज्याप्रमाणे तुम्ही म्हटलं जी अदृश्य शक्ती आहे, ती अदृश्य शक्ती त्याच्या पाठीमागं हे सगळं राजकारण करते. त्याच्या मागं आहे महाविकास आघाडी. जे महाविकास आघाडीचे मी नेते करते करवते आहेत ते अदृश्य शक्ती आहे आणि ते सगळे हे घडवतात. आणि मराठा समाज आणि OBC समाज याच्यामध्ये भांडणं कशी लावेल आणि याच्यामध्ये कसे जुंपेल त्याप्रमाणे ह्या प्रकार करतात. आता याच्यामध्ये जरांगे पाटील आहेत. मराठा समाजाला जर 10% आरक्षण दिलंय ते आरक्षण वाचवलं पाहिजे, पण ते न वाचवता सगळे सोरे पाहिजे, अजून काय काय पाहिजे दुसरं विचारत राहिले आणि तोच धागा धरून इथं बीडमध्ये ते प्रकरण राबवतात. देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे यात दुमत नाहीये आणि जे काही खंडणीचा गुन्हा दाखल झालाय त्याची चौकशी झाली पाहिजे. आत्ताच वाल्मिकांना कराड त्यांचा मी बाईट ऐकली मगाशी, ते म्हटले मी गुन्हेगार असेल तर माझ्यावर कारवाई करा, असं कुठलाही व्यक्ती म्हणणार नाही. ते स्वतः येऊन CIDला तिथे हजर झालेले आहेत आणि त्यांनी स्वतः त्यांचं तिथं स्टेटमेंट ते देतात. त्याच्यामुळे हे द्वेषाचं राजकारण इथे बीडमध्ये चाललेलं आहे, हे चुकीचं आहे. Republican Party of India Athawale, Maratha Aghadi आणि व्यापारी आघाडी आमचे सगळे पदाधिकारी आम्ही इथं आलेलो आहोत. आज पत्रकार परिषद यासाठीच घेतलेली आहे. या दोन्ही गुन्ह्यामध्ये जे 11/12ला जो गुन्हा नोंद झाला आहे तो आणि दुसरा गुन्हा झाला आहे 9/12/2024ला, या दोन्ही गुन्ह्यामध्ये वाल्मिक अण्णा कराड आणि धनंजय साहेब मुंडे यांचा कोणताही संबंध नाही. शासनाने एकदम चांगल्या प्रकारे चौकशी करावी, व्यवस्थित चौकशी करावी, कुणाच्या दबावाखाली चौकशी करू नये. म्हणजे 1 लाख लोक एकत्र आली म्हणजे एक गुन्हेगार त्याला ठरवायचा आणि त्याच्यावरती आरोप टाकायचा, हे होणार नाही. दबाव यंत्रणा उद्या आम्ही पण 10 लाख लोक घेऊन येऊ शकतो आणि संबंधित माणसावरती गुन्हा दाखल करा म्हणून, अशा हे चुकीचं आहे. त्याच्यामुळे या दोन्ही माणसांचा या गुन्ह्याचा काही संबंध नाही. राजकीय द्वेषापोटी या दोघांचंही नाव इथं घेतलं जातं, त्यांना अडकवण्याचा हा डाव आहे. त्याच्यामुळे आम्ही संपूर्ण मराठा समाज धनंजय मुंडे साहेबांच्या सोबत आहे असं ह्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही सांगत आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.